मविआच्या पदाधिकाऱ्यांशी महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी साधला संवाद. उद्योजकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील, राजू शिंदे यांची ग्वाही. महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी बुधवारी रोजी मविआच्या कार्यालयात मविआच्या पदाधिकाऱ्यांशी भेट देऊन पदाधिकारी आणि उद्योजकांशी संवाद साधला आहे. यावेळी राजू शिंदे यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याची ग्वाही दिली. महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी बुधवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता बजाजनगर मोरे चौकातील Maharashtra Association of Small Scale Industries and ॲग्रिकल्चरच्या कार्यक्रमाला भेट देऊन पदाधिकारी आणि उद्योजकांशी संवाद साधला. यावेळी राजू शिंदे यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी मविआच्या सभासदांनी शेंद्रा टू वाळूज उड्डाणपूल व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या अपेक्षाला उत्तर देताना राजू शिंदे यांनी ही ग्वाही दिली आहे. खरी शिवसेना आमच्याकडे आहे, आपण निवडून येणारच यात शंकाच नाहीये. त्यांनी मतदारसंघातील दहा लोकांचं नाव सांगा, तुम्हाला त्रास झाला तर त्याला मी सोडणार नाही. एमआयडीसीचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करीन. लाईट, पाणी, दादागिरी आदी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. आता राजकारण चांगलं राहिलं नाही. मी दहा वर्ष राजकारणात राहणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा स्वभाव चांगला आहे, फार भावनिक आहेत ते. निवडून जरी आले नाही तरी मी सहकार्य करणारच. एकदा संधी द्या, त्याचं सोनं करू, असं आवाहन राजू शिंदे यांनी केलंय. यावेळी मविआचे अध्यक्ष चेतन राऊत, उपाध्यक्ष अर्जुन गायकवाड, सर्जेराव साळुंके, सचिन गायके, अनिल पाटील, दुष्यंत आठवले आदींसह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.